तासगाव येथे NEW CRETA गाडीचे लॉन्चिंग. तासगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. तासगाव येथील हुंदाई मोटर्सच्या वतीने सादर केलेल्या NEW CRETA गाडीचे आज माई हुंदाईच्या शोरूममध्ये समारंभपूर्वक लॉन्चिंग करण्यात आले. तासगावचे पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले व पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. क्रेटा ही गाडी पेट्रोल व डिझेलमध्ये उपलब्ध असून क्रेटामध्ये मॅन्युअल ट्रान्समिशन व ॲटोमॅटिक ट्रान्समिशन आहे. क्रेटामध्ये E, EX, S, SO, Sextech, SXO variant उपलब्ध आहेत. क्रेटामध्ये 6 एअरबॅग व 360 डिग्री कॅमेरा असे फीचर्स आहेत. यावेळी माई हुंदाईच्या तासगावचे जनरल मॅनेजर श्री सतीश पाटील तसेच श्री अशोक पवार, श्री रामशेठ शेटे, RSOM Yogesh Kaulapure व सर्व स्टाफ व ग्राहक यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता: सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.